दादा, तुमचे नाव?
गणपत जतन भेल.
तुमचं दादा?
गजमल सुरमल पावरा.
तुम्ही कुठं राहता?
वकवाड.
वकवाडला.
वकवाडला राहता.
हा.
आता सध्या शिरपूर तालुक्यात आमदारकीची निवडणूक सुरू आहे.
हो.
तर अ, आम्ही मूळ जनतेच्या म्हणून पब्लिकला काय वाटतं ते विचारण्यासाठी तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
हा.
तर अ, काय वाटतं या निवडणुकीत काय कोण निवडेल, काय चित्र काय राहील?
या निवडणुकीत डॉक्टर जितेंद्र साहेब हे निवडणार असा अंदाज आहे आम्हाला. कसं की पंधरा वर्ष झालं का- काशीराम पावराने निवडून दिले आमच्या लोकांनी सर्व मिळून, पण ते पंधरा वर्षापर्यंत काही कामं केलं नाही.
पंधरा.
शिरपूर तालुक्यात एवढं घाणेरडं करून टाकले का आपण सांगू पण नाही शकत त्यांना.
तालुक्यात विकास झाला असं
काय
हा
सांगितलं जातं,
विकास तर
हा
तो विकास तुमच्यापर्यंत पोहोचला
काही नाही. विकास
हा
का?
विकास सांगत त्या बाकी.
हा.
या तालुक्यात विकास झाला असं सांगितलं जातं, मग तो विकास तुमच्यापर्यंत पोहोचला का?
विकास कुठं अजूनपर्यंत या तालुक्यात विकास नाही झाला ना.
नाही ना.
तुमचा काय विकास झाला?
आमचं काय, आमच्या या तालुक्याचं काही नाही विकास झाला तर आमचं कुठे होणार आहे?
आमचं काय वि- आमचं काय गरीब गरिबांना काही विकासच करणार तो आमचाच माणूस आहे तो पावरा.
हा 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 हा.
बाकी आमचं कामच नाही केला तो.
काम नाही झाला ना आमच्या आदिवासींचं आणि सगळ्यांच्याच या तालुक्यात.
हा.
डॉक्टर ठाकूर कडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
डॉक्टर डॉक्टर ठाकूर करून ते सांगतात, मला एकदा विजय करून द्या, या तालुक्यात मी सगळं काम करणार, सगळं सुधारण करणार असं सांगतात ते साहेब.
तर तुमचा विश्वास आहे त्यांच्यावर?
हा, विश्वास आहे पक्का आणि यावेळेस त्यांना आणावंच लागेल अशी आमची विनंती आहे.
हा, विश्वास पुरा.
तुम्ही तर मतदान करणार आहेत, पण लोकांना पण आव्हान करणार आहेत का तुम्ही?
हा, लोकांना पण करणार आहे ना, गावोगावी फिरणार आहेत आम्ही. गावोगावी सांगतात असं तसं डॉक्टर साहेबांना विजय करा, यावेळेस आपल्याला बदल करावा लागेल. जसं डॉक्टर हिना गावितला अं, आपलं त्यांना केलं होतं काँग्रेसमध्ये, तसंच हा गोवाल पाडवीला तसा बदल करायचा आहे असं सांगतात आम्ही.
हा, गोवन पाडवीला. तसंच मग आमचा करायचं.
लोकांना समजवून गावोगावी फिरतात आम्ही. आज पण प्रचारलाच आहेत आम्ही सध्या.
काय नाराजी काय तुमची मागच्या आमदारांवर?
माणसं एवढीच नाही,
नाराजी म्हणजे फार समस्या आहे हो नाराजी तर. काय पोरांना शाळेत मध्ये ऍडमिशन नाही होत आणि प्रत्येक गोष्टी ते सांगतात बाहेरना विचारावं लागेल असं सांगतात ते.
कोणती समस्या नाही सोडवतात तो.
काय पण आपण काम घेऊन गेलो बंगल्यावर, ते सांगतात बाहेरला विचारावं लागेल, बापूंना विचारावं लागेल. आणि बाहेर सांगतात की तुमचा आदिवासींचा आमदार आहे भाऊ, तर मग विचारावं कोणला आपण?
तुमचाच आमदार आहे, तुमचाच काम असं.